कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या पासष्ट रेरा प्रकरणाच्या इमारती, अनधिकृत इमारती, या इमारतीचा अतिशय जटिल असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मग त्या तोडण्यासाठी महापालिका वारंवार त्या इमारतींना नोटीस देत असते, महापालिका तिथे येऊन कारवाई करत असते. आताही काल आयरेगाव येथील समर्थ बिल्डिंगला महापालिकेने नोटीस दिली, कारवाईचा बडगा उभारला गेला, पण तेथील असलेल्या रहिवाशांचा प्रचंड विरोध आणि आमचं राजकीय लोकांचा की आपली ही जनता आहे, ज्याने कोणी या खोट्या खोटं काम केलं असेल, ज्याने कोणी अनधिकृत काम केलं असेल त्याच्या कारवाई न करता आता आलेल्या रहिवाशांना त्रास देण्याचं काम महापालिका करत आहे. मग एक शिवसेनेचा आमदार म्हणून की जर आमच्या आया बहिणींच्या डोळ्यात पाणी येत असेल, अश्रू येत असतील तर अश्रू पुसण्याचं काम शिवसेना सतत नागरिकांच्या पाठीशी असतं. आणि त्यामुळे ती कारवाई आयुक्तांशी चर्चा केल्यानंतर ती कारवाई थांबली गेली आणि लगेच ताबडतोब शासकीय स्तरावर सन्माननीय कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून एक बैठक आयोजित करण्यात आली गेली. या बैठकीला मुख्य प्रधान सचिव सन्माननीय असीम गुप्ता साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ती बैठक घेण्यात आली. त्या बैठकीत ऑनलाईनद्वारे सन्माननीय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त गोयल साहेब, मी स्वतः जिल्हा प्रमुख सन्माननीय दीपेश म्हात्रे, सन्माननीय नगरसेवक नितीन पाटील, तालुका प्रमुख सन्मान राहुलजी गणपुले असे सर्व मान्यवर <clears throat> त्या बैठकीला उपस्थित होते. अतिशय चांगल्या प्रकारे चर्चा होऊन की त्या बिल्डिंगला कुठल्या प्रकारचा हात न लावता आपण सतत नागरिकांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. मग त्यांच्या व्यवस्थित कागदपत्र सादर करण्यासाठी सांगण्यात आलं गेलं, पहिला सोसायटी बनवण्याचे, नंतर कन्व्हेन्स आणि मग त्याचबरोबर जे जे आपल्याला प्लॅन बिल्डिंगही करता येतील नगररचना खात्यातनं ते प्लॅन पास मंजूर करून नागरिकांना दिलासा देण्याचं काम शासन स्तरावर केला जाईल, अशी चांगल्या प्रकारे चर्चा होऊन नागरिकांना एक दिलासा देण्याचं काम कालच्या बैठकीत झालेलं आहे. पुढेही असा कुठला प्रकार होऊ नये. आम्ही एक शिवसेनेचा एक आमदार म्हणून की बाबा नागरिकांनी घाबरण्याची काही आवश्यकता नाही. सतत शिवसेना हा नेहमी तुमच्या पाठीशी राहणारा पक्ष आहे. सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माजी उप मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, हे सतत आपल्या पाठीशी असणार आहेत. आणि हा महायुतीचं सरकार, हा महायुतीचं सरकार आपल्या जनतेच्या सतत पाठीशी असणारं सरकार आहे. त्याच्यामुळं कुठल्याही नागरिकांनी घाबरण्याची गरज नाही. आपण लवकरात लवकर त्याचा तोडगा निघेल अशी मला आशा आहे आणि कुठल्याही प इमारतीवर कारवाई होणार नाही अशी मला आशा आहे.